एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एसटी कृती समितीची बोलावली बैठक. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटी कृती समितीची बोलावली बैठक. शक्ती कायदा लागू करण्यासाठी राशपचं आंदोलन, मुंबईत गांधी पुतळ्याजवळ राशपचं आंदोलन. शरद पवार यांच्याकडून केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी, कलाकारांसोबत पवार यांची चर्चा. पर्यवेक्षक म्हणून पंकजा मुंडे पुण्यामध्ये, पुण्यातील मतदारसंघाच्या समन्वयाची जबाबदारी, पंकजांवरती विविध मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांशी संवाद. आणि IC 814 web series वादामध्ये केंद्र सरकारची नेटफ्लिक्सला नोटीस, इस्लामी दहशतवाद्यांना दिली हिंदू नावे, डाव्या विचारधारेकडून ठरवून हिंदूंची बदनामी, दिग्दर्शक अनुभव सिन्हांचा खुरसाळपणा. नागपुरात मारबत उत्सवाला सुरुवात, भक्तांची गर्दी, मारबतची काढणार मिरवणूक.